हॅलो एव्हरीवन, तर खूप वेळा प्रश्न आलेला आहे की मी मेथी कशा प्रकारे लावते गार्डनमध्ये. तर कुंडीमध्ये तुम्ही असे माती भरल्यानंतर न सीड्स आधी छान जे बिया असतात ते कुंडीमध्ये भुरभुरायचे, पसरायचे आणि मग नंतर वरून थोडीशी मातीची लेअर घालायची. की लास्ट वीकमध्ये मी टाकलेली कोथिंबीर आहे, तर हे बघा याला छान आता कोथिंबीर उगून आलेली आहे.
कोथिंबीरचा पराठा.
त्याचबरोबर तुम्हाला कशाची रोपं वगैरे तयार करायची असतील तर तुम्ही अशा प्रकारे इथे रोपं तयार करू. नंतर ना ही रोपं अशा ज्या मोठ्या कुंड्या असतात किंवा गार्डनमध्ये मोठी जी स्पेस असते तिथे तुम्ही ते लावायचे फोडून, त्यासाठी अशा प्रकारे रोपं तयार करायची. आणि अजून एक प्रश्न आलेला की गोगलगायांसाठी मी काय करते, तर कुंड्या आपल्याला सतत गार्डन क्लीन ठेवावं लागतं, त्याचबरोबर गोगलगाया येतात तेव्हा त्या काढून झाडून टाकायच्या. हे होत नसेल आपले जर आपण खाली मातीमध्ये लावले असतील आणि गोगलगाया त्रास देत असतील तर असं एखादं भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये लोक असं बियर ओतून ठेवतात, तर सगळ्या गोगलगाया रात्री येऊन त्यात पडतात. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या टिप्स आहेत. किंवा अजून एक मी जी करते ती, तर कुंड्यांच्या कडेने तुम्ही बेकिंग सोडा, जो खायचा बेकिंग सोडा असतो तो तुम्ही त्याला टाकायचा, जेणेकरून त्या गोगलगाया तिथून निघून जातात. बेक बेकिंग सोड्यामुळे गोगलगाया येत नाहीत आपल्या भाज्यांवरती आणि आपल्या भाज्या छान ताज्या तवाने राहतात. आज रात्रीच्या जेवणामध्ये ही मस्त आलेली शेफू काढून घेते मी, गार्डनमधली ताजी ताजी शेफू. पालक पण काढायला आलेला आहे, तो पण काढून घ्यायचा आहे.
I don't like shampoo.
वास बघ किती छान येतो.
Ah.
<laughs>
Can I do?